घराणेशाही हा शब्द आज भारतीय राजकारणातील सर्वात चर्चेचा आणि सर्वात वादग्रस्त विषय ठरला आहे. साध्या भाषेत सांगायचं तर घराणेशाही म्हणजे एखाद्या कुटुंबातील सदस्यांनी पिढ्यानपिढ्यांनी सत्तेवर किंवा पदांवर अधिकार गाजवणं. लोकशाहीत सत्ता ही जनतेच्या मतांनी निवडली जावी, परंतु घराणेशाहीत पदं मिळतात ते कर्तृत्व, संघर्ष किंवा लोकसेवेच्या आधारे नव्हे, तर घराण्याच्या आडनावावरून. म्हणूनच घराणेशाही ही लोकशाहीसाठी धोकादायक मानली जाते. भारतामध्ये घराणेशाहीचा इतिहास स्वातंत्र्यानंतरपासूनच दिसायला लागतो. देशात अनेक राजकीय पक्षांनी स्वतःची वारसदार पिढी घडवली. राष्ट्रीय पातळीवर नेहरू गांधी कुटुंब, क्षेत्रीय पातळीवर यादव, ठाकरे, अब्दुल्ला, करुणानिधी, बादल, पाटील, पवार अशा अनेक कुटुंबांनी एकापेक्षा अधिक पिढ्या राजकारणात आल्या. यामागे काही कुटुंबांची लोकांमध्ये असलेली लोकप्रियता आणि कामाचा ठसा मान्य केला जातो. परंतु तितक्याच मोठ्या प्रमाणात लोक मानतात की वारसदार राजकारणामुळे प्रतिभावान, कर्तबगार आणि खऱ्या अर्थाने लोकसेवा करू इच्छिणाऱ्या नव्या चेहऱ्यांना संधी मिळत नाही. लोकशाहीचे सार म्हणजे समान संधी, पण घराणेशाहीमुळे ही समान संधी कमी होते. राजकीय पक्षांतही तिकिटा संघर्ष करणाऱ्यांना न मिळता घराण्याच्या पुढच्या पिढीला मिळतात. अनेक तरुणांना, कार्यकर्त्यांना, मेहनती लोकांनी आयुष्यभर केलेल्या परिश्रमांना बाजूला सारलं जातं. म्हणूनच भारतात घराणेशाही विरोधात नागरिक अधिक तीव्रपणे आवाज उठवू लागलेत. बदलापूरसारख्या वाढत्या शहरातही घराणेशाहीचा मुद्दा विशेष चर्चेत येतो, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करण्यासाठी तळागाळातील लोकांचा सहभाग अधिक महत्त्वाचा असतो. जे लोक वर्षानुवर्ष शहरात काम करतात, रस्त्यांवरील समस्या, पाणी बिजलीच्या अडचणी, विकासाच्या गरजा समजतात, त्यांना सत्तेत स्थान मिळावं ही लोकांची अपेक्षा असते. पण अनेकदा पदांवर घराण्यातीलच लोकांना चान्स दिला जातो. हे पाहून सामान्य नागरिक विचारतात की शहराच्या विकासाचा निर्णय एखाद्या कुटुंबाच्या हितावर होणार आहे का, की खऱ्या अर्थाने जनतेच्या कल्याणावर? बदलापूरमध्ये घराण्याशाहीवरून चिखलफेक होण्याची मुख्य कारणंही हीच आहेत. सामाजिक माध्यमांवर, राजकीय चर्चांमध्ये, सभांमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न म्हणजे, ज्यांना नागरिकांनी निवडून दिलं त्यांनीच आपल्या वारसांना पुढे ढकललं, तर मग मेहनत करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याचं स्थान कुठे? शहराला नवीन दृष्टी देणारे नव्या विचारांचे तरुण नेतृत्व कुठे जाणार? आणि शहरात विकासाचा निर्णय अनुभवावर आधारित घेतला जाईल की घराण्यावर? लोकांना आज बदलापूरमध्ये हवंय पारदर्शक, जबाबदार आणि प्रत्यक्ष काम करणारा नेता. लोकांना हवंय असं नेतृत्व जे वारसा हक्कावर नव्हे तर प्रत्यक्ष जनतेचं काम करून पुढे आलंय. म्हणूनच घराणेशाही हा विषय निवडणुकीत सर्वात संवेदनशील मुद्दा बनतो. ज्यांनी काम केलं त्यांना संधी मिळावी ही अपेक्षा आणि ज्यांनी घराण्याच्या जोरावर पदं मिळवली त्यांच्यावर टीका होणं हे आज बदलापूरच्या राजकीय चर्चेचं खरं चित्र आहे.
घराणेशाही ही राजकारणात हानिकारक ठरू शकते, परंतु त्याचवेळी काही घराण्यांनी काम करून जनतेचं मन जिंकलं आहे, हेही सत्य आहे. पण ते अपवाद आहेत. नियम असा की लोकशाहीमध्ये सत्ता ही वारसा हक्काने नव्हे, तर काम, प्रामाणिकपणा आणि जनसेवेच्या आधारावर मिळायला हवी.